बर चालतंय.
दात होट खाऊन चालू आहे ह्यांचं.
ते देठापासून काप म्हणलं, कापा म्हणलं म्हणजे काळ पडत नाही ना तिथे.
बर.
लय झाले कौतुक तुमचं, लय आती.
कौतुक झालं म्हणा तुझं.
What is this nonsense? कसं बोलताय तुम्ही आपल्या बायकोशी?
तुझं कौतुक झालं. चला.
बोलच बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हतं?
थांब ना जरा.
Good morning, welcome to my new blog. Guys, morning walking सुरू झालेली आहे आमची आणि ने मी म्हटलो तसं वादळ गेलेलं आहे. आता थंडी सुरू झाली, स्वेटर घालायला लागला आज परत. मस्त सूर्य येतोय, लालबुंद झालाय डोंगरावर. काळ्याला फिरवतो, जाऊन आंघोळ करतो आणि फ्रेश होतो. बिना आंघोळी चालू आहे मी आज त्या काळ्यासाठी. बघा बघा, लक्ष आहे का मागं, काय बोलतोय काय करतोय काय नाही. चला तर साहेबांना आता मोकळा होण्यासाठी राणा सोडलाय. सूर्याचं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी, एकदम कडक. चला साहेब चालल्यात पुढं, आपल्यालाही जावं लागेल पुढं. चलो पटकन जायचं आहे, चटकनावरून चटकन दुकानात जायचं आहे. चला.
या राजे.
आज देवाची पूजा पप्पा करायला.
रोज नाही राहत देवाची पूजा.
तर काल मम्मीने केली होती ना.
हा, काल रविवार होता म्हणतात तेवढी.
पाणी.
घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
चला.
टाइम थांबत नाही तुमच्यासाठी.
बर.
टाइम घड्याळ काय थांबणार आहे का पळणार आहे?
असं काही तर करा की टाइम थांबलो पाहिजे पटकन. नाश्ता नाही का?
नाश्ता दररोज करतोस.
बर. तुमचा डाएटवाला नाश्ता हो. चला, चहा झालाय, झाला दिसतोय.
जावा, चहा प्या.
चला चला, ऊन तर पडलेलं आहे, जाऊ आता गाडी काढू बाहेर. काळू इथंच पसरलाय, डबा बघू भरलाय का?
खाल्ले पाहिजे, कापून काय करायचं?
म्हणजे काय पडत नाही वरती नाही.
झालं का?
ओके, घाल कपडे.
ओके चला, आल्या भेटतो मग.
बर चालतंय.
दात होट खाऊन चालू आहे ह्यांचं.
ते देठापासून काप म्हणलं, कापा म्हणलं म्हणजे.
काळा पडत नाही ना तिथे.
बर.
लय झालं कौतुक तुमचं, लय आती.
कौतुक झालं म्हणा तुझं, तुझं कौतुक झालं. चला,
आणि
तुम्हाला होणार म्हणजे चेष्टा का आठवण तुम्हाला होईल,
पप्पा म्हणजे काय एक एक
नाही नाही मग
तुम्हाला आठवण होणार म्हणजे विशेष आहे.
विशेष.
हे तर इथं गरमागरम होत्या भाजी मेथीची चकुली स्पेशल आज दिसत्या, गरमागरमच व्हायला लागलेली आहे गॅसवर. ठीक आहे, थंडी तर गरमागरम
उद्या दळण आणि मटण
तरी यांचं कंट्रोल होईना बघा. येवा खायचं सुरूच आहे, येवा सुट्टीच नाही हो यांचं.
मटण घेऊन ये. हे चला घेऊन मटण घेऊन ये.
चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया गरमागरम खाऊन.
मटण घेऊन जा जा.
संपलेला आहे तिकडं, वाजलेला आहे. चला खाऊन भेटू.
बस बस हा बस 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 जा बस इथं जावा बस आणि झोप जा तिथं जा जा पळा.
आता पाठ सोडणार.
हा, जा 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 जा. ओके.
स्टिकसाठी चालले सगळे, स्टिकसाठी, दुसरं काय नाही.
बघा किती गरम लागतंय मोकट, किती गरम लागतंय.
मग थंडीत झोपताय दोघं,
हम्म, हा, हा.
एकाच पांघरून घ्यायचा
हो, गरम किती लागते बाहेर.
म्हणजे तुम्हाला फोडून तोडून काढतोय मग रात्रभर.
एवढा शहाणा नाही की ये ना.
जरा जरा रात्री झोपताना पाय पडले धरतोयच गाडी,
हा एवढा काय सोडत नाही, किती नाही.
त्यामुळे भीतीच वाटते, याला जवळ झोपत नाही मी.
ये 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 ये, तू काय म्हणायचं चालेल. हा ये तर बस चालेल.
अरे बाप, ती परत उठणार आहे बाय घे, तुम्ही उठला गेला ते उठते, चाटते नुसतं चाटते, दुसरं काय नाही. पप्पांची bagheera ची कहाणी.
चल बस.
सरळ बस आणि परा बस. बघितलं का? एक हात वर, एक हात वर, नुसता हात वर, बास की
शे घाणेरडा कुठला सारखं करायचं, सारखं धुयाचं, सारखं धुयाचं, सारखं धुयाचं, सारखं धुयाचं, कसं करायचं, कसं धुयाचं.
वल्ला हात. धरते
बस बस नको आता.
हात व्हायला त्यानं. अरे बापरे, त्या हाताचा अर्थ समजत नाही. एक तर चोळा म्हणते, हं.
काय सेकंड येतंय का वर येतंय का काय कर. ओ ओ ओ ओ ओ अयो बघ.
त्याचा जास्त लोड करते बा. चला गाईज, ब्लॉगला एंड करू. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.